दोघींना लागलं माझ्या.
आता हे असं असल्यावर ध्यानात येत नाही ना, सरळ स्पीड ब्रेकर या बा.
हा, माझ्यामुळे त्या दोघींना पण लागलं, म्हणजे मी त्यांच्यावरच गेले डायरेक्ट.
हम्म. तुम्हाला लागलं का डोक्याला?
ते ताईच्या पायाला लागलं माझ्या, मी तिच्यावर जम्प झालं.
हे असं काही केलेलं राहिलं का मग ध्यानात येतं स्पीड ब्रेकर.
हा, ते कलर वगैरे
किती स्वच्छता आहे बाई, काय भारी.
हो.
शांत राहावं लागतं.
दुपारची झोप पार्किंग मध्ये.
ताई, हो, इथं शांत राहावं लागतं.
हो, हा ताई, खरंच.
आणि हे बघ ना, हे
आपल्यासारख्यांना बळजबरी शांत राहावं लागतं.
हा, पण मन
एंट्री कुठून आहे?
मन तरी वाटत म्हणजे
एंट्री इथूनच आहे, गाडी
भक्त निवास म्हणजे मंदिरात
जास्त स्वच्छता बी बेशीन बी.
हा.
तिथं भक्त निवास लिहिलेले. मंदिर कुठे?
इथूनच जावं लागतं, गाडी लावल्यावर सोडून येतो मी तुम्हाला.
श्री मंदिर भक्त निवास संकुलकडे.
माऊली आहे का जागा? हा हो मध्ये का?
हो.
जावळ यात्रा
ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॅक्टर
इथे आहे ना सेवन पुढे नसलं तर परत वापस
म्हणजे लोक
आहे ना.
हो, काही सामान भर रे भरवला की इथे आहे फोर्टी नाईन ला.
तिथे लावायचं म्हणता.
नंबर वाईज येते.
आलोय आपण शेगावमध्ये पार्किंगला. पार्टी गेली दर्शनाला. सकाळी पाच वाजता बोलवलं त्यांनी आपल्याला, पाच वाजता गेलतो आपण. आत्ता पोहोचलो. आता टाईम झाला आहे पहा नऊशे चाळीस. चला येते ना आता ते, परत निघायचं आहे, भेटून.
सेवन्टी एटी हे हे नाईन्टी.
आलो आपण चहा घेऊन. आता अजून काय पार्टी आलेली नाही. भाऊ भेटलेत इथं, बसलो होतो बोलत. भाऊची गाडी दाखवतो. गाडी ती मॅक्झिमो. असंच बसल्या बसल्या ओळख झाली. पार्टी आली की आता नीट निघायचं अंबडला. भेटू आता रस्त्याला लागल्यावर. पडलंय आता आलोय मी इथं कृष्णाजीच्या मळ्यात. आता हे झालं की निघायचं आपल्याला परत जालन्यासाठी. चला निघू. आज का असं दाखवण्यासारखं नव्हतं पण, आणि विषय म्हणजे रात्री लेट झालं तर त्यामुळं झोप पण झालेली नव्हती. चला भेटू रनिंगला.
पुसायला सुद्धा काही नाही. गेलो ना तर वाईट. हे बघून घ्या वॉटर पार्क.
हा, तो खाया किती खाली म्हणून शेंगदाणा कचोरी खाया खाली.
आलो आहे इथं कृष्णा मॉलला. पार्टी गेली आहे दर्श खरेदी करायला, दर्शनाला नाही, खरेदी करायला गेली. आता चहा वगैरे इथं नोगड इथं आपली गाडी उभा आहे. आता मोबाईल गिबाईल चार्जिंग लावू, बसू गाडीत. इथं आपली गाडी उभा. उद्याची ट्रिप वाजली आपली. आता उद्या आपली गाडी जाणार अं, ह्याला डाव भवनला, अं, राक्षस भवन. भेटू आता अंबडला गेल्यानंतर. पार्टी तर अजून एक दीड तास येत नाही, आल्यावर भेटू, बोलू. थोडी वेळ बसतो आता गाडी. हवा सुटली, पावसाचा फुल वातावरण. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही सांगा कमेंटमध्ये नक्की. ही आपली माऊली एक्सप्रेस.
हमारा कैरियर है, क्या है, गैरेज है और ये हमारा कालिया है, दिखता नहीं रात में. क्यों कालिया?